अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणाप्रती राजपूर तालुक्यात एटली गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयाची. ते खोत त्या गावचे होते संपूर्ण संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसा मी होईल कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलवणी पंडिताप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे. हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले. निघाले माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करती भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिदली ती त्रिवर्गासी. आणिक मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलविले. तिघांसी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला असे समर्थांनी. तेव्हा तयांचे आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रींनी दिधला. तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक: आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. संतोषिले त्यांचे मन. मग पंडिता जवळ येऊन मंत्र एक उपदेशून केले पावन तया ते. श्लोक: इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारिले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले तया लागून, त्यांच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एक अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावयासी. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसपर्यंत देखा. पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्यांप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्ते सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला.
म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडुनी. मग छाटी कफन झोळी समर्थ तयासी दिधली. ती घेऊन तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊन सागरतीरी किल्ला बांधुनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अणुमात्र चिंता तुवा न धरावी. आज्ञा ऐकून आईशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलवले. संकल्प करुनी ठेवले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घेत उबडवून. विनविते जोडून कर अद्यापि स्वस्थ करा. अंतर आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशा तियेचे उत्तर ऐकोनिया स्वामी कुमारे. समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरील अलंकार तेही लुटवले समग्र. तिये दिले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थ स्वामीसुताचे दिले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊन गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षोडश अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन त्यांची चरित्रांचे कीर्तन. त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी. तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण. तिये लागी सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत. मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगूनी. यासी पिशाचबाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणूनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करून पोटी दर्शना आल्या उठाउठी. सांगितला सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकून या देव मामलेदार हसूनी देती उत्तर. याची पिशाच लागले थोर माझेने दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामीसुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामाठीपुरात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाड्यात जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामीसुता. परी तयांच्या चित्ती दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदिले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करती तयाचे. स्वामी सुते तयासी लावलिया स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगिले भजनी समर्थांच्या. पुढे जोशीबुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पाया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदिली. समर्थ त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी.
पाहुनिया स्वभक्तीसी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामीसुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामीसुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना. त्यासी समर्थ करती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामीसुतही त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदक अन्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. ते करुण रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी. धावून या वेगेसे मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुनी आनंदिले समर्थमणी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुणी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती. स्वामीसुत रात्रंदिन स्वामी पुढे समर्थांपुढे करती भजन. पायी खडावा घालून प्रेमारंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामीसुत भजन करत पायी खडावा घालून. एकांत समय साधून समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचनी ऐकोनी स्वामीसुत निशब्द होई. कल्पना न साहे त्यासी स्वामी विना कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीसी ऐसे न करावे काही. मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चिती. चिंता न काही करावी. असो मग स्वामीसुत तेथे ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत. मार्ग धरीत मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतून नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीसुत. दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसे समाचार समजला अक्कलकोटी श्री समर्थ. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनवती समर्थाते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निध आणावे. परी सुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिवस चलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालली. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तो भरून ठेवली यथार्थ ठेवली ती हुडहुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवत पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास.
सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी. बैसले स्नान करुणी परिगंध न लावती. भोजना ते न उठती धरणीवरी अंग टाकती. कोणा संगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार. श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकून करती आकांत. तो दुःखद समय वर्णता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही. परतून आल्या पाही बोलल्या काय समर्थाते. सूत आपला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती हे जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेले. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भवदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत भाविक भक्त परिसोत सप्तदशाध्याय घोडा. श्री भगवचरण परणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करताती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असता सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोरपाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा. रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवून ठेवली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत पावता वर्तमान कळाले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम. त्यांचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादाप्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी 4 वेळा जेवू घाला यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नका. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी मांडला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापावा मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करायासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान, त्यांची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसले जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठवले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करती त्यासी स्थापा गादीवरी. दादासी करून गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यासी द्यावी कफन झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसेनिशी. गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करता नकार म्हणेची सर्वथा. न रुचे चित्ता तयाच्या त्यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी. शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटी पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी. घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेल आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करताती तैसेची. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदयी प्रकटला ज्ञानसंविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूचे महिमान पादुका स्पर्श करून. जहाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुण वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादाप्रती वेड खचित लावले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता. दादाची शिरी ठेवता पादुका काय म्हणूनी. समर्थ बोलले तियसी बरे वाटेल जे आम्हासी. तेच करू या समयी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकले आपण मारून. इतुकेची पुरे झाले ऐकून अशा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने एकांत करून मांडला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळपीटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तियेकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेसी. ते पाहून काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडले. दादासी जवळ बोलविले काय सांगती तयासी. अनुसुया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधविष्ट अंतःकरणी. म्हणे तुझे हे करणी लोकापवादा कारण. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुख तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्रांचे ऐकून वचन उदास झाले तियेचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालवावी. इति श्री स्वामी चरित्र सारमृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत अष्टादश अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु.